रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सच्या वतीने आदिवासी मुलांसाठी प्रोजेक्ट नवरंग उपक्रम. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील हजारांहून अधिक आदिवासी मुलांना मदतीचा हात. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील दहावीच्या आदिवासी विद्यार्थ्यांना मदतीचा हात मिळावा या उदात्त हेतूने रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सच्या वतीने प्रोजेक्ट नवरंग उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचे लोकार्पण 21 डिसेंबर 2024 रोजी वैश्य समाज हॉल, शहापूर येथे संपन्न होणार असून यासाठी फॅन्ड्री फाउंडेशनचे सहकार्य लाभले आहे अशी माहिती आज एका पत्रकार परिषदेत रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सचे प्रेसिडेंट रोटरीयन निलेश दहिफुले यांनी दिली. पत्रकार परिषदेला Rotarian Manisha Kondaskar, project chair Dheeraj Mhatre, club secretary Rachita Mulki, DGN Nilesh Jaywant, Rotarian Madhu Menon व इतर क्लब मेंबर उपस्थित होते. वैश्य समाज हॉल, शहापूर येथे सकाळी 8 ते दुपारी 4 या वेळेत होणाऱ्या या कार्यक्रमाला यावेळी प्रमुख मार्गदर्शक प्रेरणास्थान खासदार सुरेश म्हात्रे उपस्थित राहणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून DGN Nilesh Jaywant, आमदार दौलत दरोडा, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार, DGN Nilesh Jaywant, समाजसेवक संतोष शिंदे शहापूर, रोटरीयन मनीषा कोंडसकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. आदिवासी मुलांना शिक्षण, आरोग्यसेवा आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध देण्याचा विडा रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सच्या क्लब मेंबर्सनी उचलला आहे. शहापूर तालुक्यातील शेणवा, वशाला, कराडे, बामणे, ताहारपूर, आसनगाव, कसारा, दहिवली, धसई, गुंदे, शेरे, डोळखांब, वासिन, वेहलोली, खातिवली, किन्हवली, आटगाव आदी आदिवासी पाड्यावरील हजारांहून अधिक आदिवासी मुलांसाठी हा प्रोजेक्ट नवरंग राबविला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत एकूण 9 उपक्रम राबवले जाणार आहेत. बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी ॲप, दहावीनंतर उपलब्ध असलेल्या संधीबद्दल करिअर मार्गदर्शन सेमिनार, मानसिक आरोग्य आणि व्यसनमुक्ती सेमिनार, सुरक्षित स्पर्श विषयावर मार्गदर्शन, CPR प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक, अन्नदान, थॅलेसेमिया आणि सिकल सेल ॲनिमियासाठी विद्यार्थ्यांची वैद्यकीय चाचणी, विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड आणि प्रमाणपत्र फोल्डर भेट देणे, आदिवासी शाळेतील शिक्षकांना राष्ट्रनिर्माता पुरस्काराने सन्मानित करणे. नवरंग प्रकल्प हा शहापूरच्या तालुक्यातील आदिवासी मुलांचे जीवन बदलणारा कार्यक्रम आहे. या उपक्रमासाठी ठाणेकरांनी पुढे यावे असे आवाहन रोटरी क्लब ऑफ ठाणे हिरानंदानी लिजेंड्सचे प्रेसिडेंट रोटरीयन निलेश दहिफुले यांनी केले आहे.
साठी बसणाऱ्या मुलांच्या दहावीच्या परीक्षेसाठी ॲप देणं आणि ती साधारणतः 1100 ते 1200 रुपयाची ॲप आहे. मगाशी बोलताना त्यांनी थोडासा त्यामध्ये न्यूट्रल केअर टाकला, पण मी तुझं मनापासून कौतुक करतो निलेश, की आपण सांगायला काय हरकत नाही आणि ती आपण विनामूल्य देतोय. आणि हे काम आपण फक्त तिथे सामाजिक मूल्यांना हात घालण्यासाठी काय करायचं असेल तर समाजामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडतायत, आपण वाईट गोष्टी बाजूला ठेवू, पण निदान वाईट गोष्टी होऊ नये म्हणून आपण चांगलं काही समाजाला पर्याय म्हणून देऊ शकू. तर त्यासाठी गुड टच बॅड टच या संदर्भात म्हणजे स्पर्शाबद्दलचं ज्ञान हे आपल्या येणाऱ्या पिढीला असायला पाहिजे की आपल्याला नेमकं कोण कुठल्या पद्धतीने अप्रोच करताय आणि त्या संदर्भात आपली सतर्कता असणं गरजेचं. त्यांचं कौतुक करून ते समाज घडवण्यासाठी जे कार्य करत आहेत त्याच्यासाठी सुद्धा त्यांचा आपण गौरव करणार आहोत. म्हणजे एवढं सगळं सर्व समन्वित समाज रचना, समाज व्यवस्थेला हातभार देणारा एका दिवसात 9 अंगी 9 ढंगी मध्ये लोकांपर्यंत हा पोचावा, तुमच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तो लोकांपर्यंत पोचावा आणि त्याच्यानंतर लोकांनी त्याचा भरभरून प्रतिसाद द्यावा, यासाठी आजची आपण पत्रकार परिषद ठेवली आहे. तुम्ही सगळे आलात, आम्हाला हा प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
प्रमुख पाहुणे निलेश जयवंत म्हणूनच ते आमचे होणारे डीजी आहेत, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर होणार आहेत, तर त्यांना आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून ठेवलंय. आणि मनीषा ताई हे आम्हाला प्रत्येक वेळी
खुर्ची.
एक्चुअली
कार्यक्रम कब से करना है और कितना प्रोग्रेसमेंट हुआ?
नहीं, शाहपुर में हमको शाहपुर लेके जाने वाले के लिए फैंड्री फाउंडेशन का हम धन्यवाद करते हैं. फैंड्री फाउंडेशन
शाहपूर में चंद्रोटी गांव है, माहुली किले के बराबर नीचे, उसमें हमने 8वीं 9वीं 10वीं के लिए एक ताड़पत्री में चलने वाली स्कूल देखी 2022 में.
तुल्य श्री सुरेश म्हात्रे जे आता मेंबर ऑफ पार्लिमेंट आहेत, खासदार साहेब आहेत, ते आम्हाला सगळं मार्गदर्शक आणि मदत, पैशांची मदत म्हणा किंवा तिकडे जागा मिळवून देणं आणि तिकडे सगळं ट्रॅव्हलिंगचं, म्हणजे ते सगळं ते मदत करतात आम्हाला सुरेश म्हात्रे.